अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः ज्या किल्ल्यांची निर्मिती केली, डागडुजी केली, ते किल्ले मात्र दुर्लक्षित असत. समुद्रातील स्मारकावर हजारो कोटी रुपये खर्च करण्याऐवजी शिवाजी महाराजांच्या मूळच्या गडकिल्ल्यांच्या दुरुस्तीचं काम करायला हवं, अशी भावना अनेक इतिहासप्रेमी बोलून दाखवत आहेत. राज्य सरकारच्या दुर्ग संवर्धन समितीचे ब्रँड अँबॅसेडर खासदार छत्रपती संभाजीराजेंनी देखील हीच भावना व्यक्त केली. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी, पाहूया.
छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रातील संकल्पित स्मारकाच्या भूमिपूजनाची तयारी पूर्ण झाली आहे. यावरून राजकारणही सुरू आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत, पर्यावरणाचे प्रश्नही विचारले जात आहेत, खर्चाचाही मुद्दा उपस्थित केला जातोय. परंतु हे सगळं होत असताना खऱ्या इतिहासप्रेमीच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे छत्रपती शिवरायांनी स्वतः ज्या गड किल्ल्यांची उभारणी केली त्या गड किल्ल्यांची दुरावस्था होत असताना एका नवीन स्मारकासाठी 3600 कोटी रुपये खर्च करणं योग्य आहे का? हा प्रश्न आपण विचारणार आहोत छत्रपती खासदार संभाजी महाराज यांना, जे स्वतः राज्य सरकारने नेमलेल्या दुर्ग संवर्धन समितीचे सदस्य आहेत. सर, हे सगळं होतंय, स्मारकाचं स्वागतही करतायत लोक, परंतु आपले मूळचे गड किल्ले जे आहेत त्यांची अवस्था आपण पाहतोय.
नाही, मूळचा माझा पूर्वीपासून अजेंडा हाच आहे की राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून जो आम्ही सुरू केला तो सोहळा सुद्धा लोकोत्सव व्हावा, तो सोहळा खऱ्या अर्थाने राष्ट्रीय सण म्हणून साजरा होण्याच्या दृष्टीने माझा प्रयत्न चालू आहे. लोकोत्सव झालेला आहे आणि त्या राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून मी दरवर्षी सांगत हेच चालू आहे की आपण 5 मॉडेल फोर्ट्स घ्यायला पाहिजेत आणि किल्ल्यांचं संवर्धन होणं गरजेचं आहे. आता ह्याच्याबरोबर अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहत आहे, स्मारक उभा राहत आहे, हे सुद्धा कौतुकाची बाब आहे. कारण का जसं अमेरिकाला तुम्ही जर गेला की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे प्रतीक आहे, त्याचप्रमाणे भारताचं प्रतीक हे मुंबईत उभा राहणार आहे, ते निश्चित प्रमाणे ते कौतुक
नाही सर, याचं सगळं कौतुकच करतायत सगळी लोक. मुद्दा आहे की आपले जे मूळचे गड किल्ले आहेत त्यांची अवस्था, म्हणजे राजगडाचीच जर आपण परिस्थिती पाहिली, आम्ही काही दिवसांपूर्वी बातमी केली होती की तिथलं सदरेचं काम असेल किंवा इतर सगळं काम हे ठप्प होतं, निधी मिळत नाहीये. राजगडला काही कारणांमुळे तो मंजूर झाला, इतर गड किल्ल्यांची अवस्था तर त्याहून भयानक आहे.
नाही, मुद्दा काही चुकीचा नाही. म्हणून मी मुख्यमंत्र्यांना हेच सांगितलं होतं की तुम्ही 5 मॉडेल फोर्ट्स घ्यायला पाहिजे. त्या 5 मॉडेल फोर्ट्सपैकी तुम्ही कुठलाही निवडा. मी सांगितलं होतं की त्यांना रायगड, राजगड, सिंधुदुर्ग, पन्हाळा किंवा पुरंदर असेल किंवा शिवनेरी असेल. तर रायगडचं माझ्याकडे जे होतं, मी एक ब्रँड अँबॅसेडर म्हणजे सदस्य नाही, दुर्ग समिती सदस्य नाही, मी महाराष्ट्र किल्ल्यांच्यासाठी मला ब्रँड अँबॅसेडर केलेलं आहे. म्हणून मी रायगडला 500 कोटी मी मंजूर करून घेतले. 500 कोटीपैकी 150 कोटी हे सरकारकडे येणार, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे येणार आहेत. 350 कोटी आपल्या किल्ल्याच्या संवर्धनासाठी, त्यातले 100 कोटी दरवर्षी 3 वर्षाप्रमाणे त्यांनी द्यायला लागतील. त्यातले 100 कोटीपैकी 76 कोटी त्यांनी आपल्याकडे दिलेले, ते काम सुरू होईलच या 1-2 महिन्यात, ते त्या बाबतीत कौतुकच आहे. पण ह्याच्याच बरोबर राजगड महत्वाचा किल्ला आहे, जो स्वतः शिवाजी महाराजांनी बांधून घेतला किल्ला आहे, त्यांची पहिली राजधानी होती. सिंधुदुर्ग त्यांनी स्वतः बांधून घेतलेलं किल्ला, ते शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर आहे. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही अरबी समुद्राचं करता,
सिंधुदुर्गच्या तटाला गेली अनेक वर्ष भलं मोठं खिंडार पडलंय आणि ते अजूनही बुजवलं गेलेलं नाहीये. म्हणजे सरकार आधीचं असेल किंवा आत्ताचं असेल, हे होत असताना म्हणजे त्याच अरबी समुद्रामधला हा स्वतः छत्रपतींनी बांधून घेतला सिंधुदुर्ग आणि आता नवीन स्मारक करतोय, पण आपण एक खिंडार बुजू शकत नाहीये.
नाही, तुमचे मुद्दे काही चुकीचे नाही. आता कसं झालेलं आहे की पुरातत्व खातं सेंट्रल असू दे, स्टेट ASI असू दे आणि गव्हर्नमेंट, ह्या तिघांचं सिंक्रोनायझेशन आजपर्यंत हे केव्हा घडलेलं नाही. हे जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत ह्याचा मार्ग निघणार नाही. तर पहिला स्टेप जो करायला पाहिजे की ह्या तिघांचं सिंक्रोनायझेशन होणं गरजेचं आहे. जे सरकारला डेव्हलपमेंट करायचे आहे ते सरकारने त्या ASI कडे फंड्स देणं गरजेचं आहे. दुर्दैवाने म्हणजे स्वातंत्र्य मिळून सुद्धा आपण ह्या गोष्टी करू शकलो नाही, हे खरंच खंताची बाब आहे. माझं काम जे आहे ते सरकारला जाणीव करून देणं की तुम्ही इथे इथं फंड्स द्यायला पाहिजेत. आणि जे माझ्या हातातला विषय होता, कारण का तो राज्याभिषेक सोहळा होता, मी करत होतो, तो रायगडसाठी मी ते करून घेतलेलं. आता अनेक 4-5 मी त्यांना म्हटलं की तुम्ही 500-600 किल्ले करू शकत नाही ना.
नाही सर, मुद्दा हाच आहे की रायगड झाला किंवा शिवनेरी झाला, शिवनेरीवरती शिवरायांचा जन्म झाला, तर याकडे लक्ष दिलं जातं, परंतु इतर अनेक असे किल्ले आहेत की जे पूर्णपणे दुर्लक्षित आहेत, ज्याच्यावरती व्यवस्थित खर्च होणं अपेक्षित आहे पुरातत्व विभागाकडून, ते होत नाहीये.
बरोबर नाही, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की आपण राजस्थानच्या किल्ल्यांच्याकडे आपण मॉडेल म्हणून बघायला पाहिजे की राजस्थानच्या किल्ल्यांचा काय इतिहास होता त्याच्यावर खोल न जाता, पण त्या किल्ल्यांच्याकडे हजारो कोटी रुपये येतात, ते कसे येतात, कुठल्या पद्धतीने येतात, त्याला साधं गणित आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट फंड देतो का हा प्रश्नचिन्ह आहे, पण स्टेट गव्हर्नमेंट हे निश्चित फंड देतो. ते स्टेट गव्हर्नमेंटने त्यांच्यात मर्ज केलेले आहेत. त्यांच्या दृष्टिकोनातून पर्यटन हा त्यांचा प्रामुख्याने केंद्र आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या किल्ल्यांचा कुठला एवढा इतिहास नसताना सुद्धा त्यांनी किल्ले पर्यटनाला जोडलेत. जो पण आपण आपले किल्ले पर्यटनाला जोडत नाही आणि लोकांना समजून सांगत नाही की आपला किती जिवंत शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. आणि मी पूर्वी सुद्धा सांगितलं होतं की स्मारकाच्या जे तुम्ही अरबी समुद्र स्मारक उभा करता हे कौतुक आहे, पण त्याचबरोबर तेवढंच महत्वाचं किंवा 1% जास्त महत्वाचं त्यांचे शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत आणि त्याच्याकडे तुम्ही लक्ष घालणं गरजेचं.
अडचण कुठे येते सर, हे होताना दिसत नाहीये, कारण ABP माझानी एक मोहीम चालवली होती आक्रोश गड किल्ल्यांचा, त्यानंतर एका समितीचं गठन झालं, पुढे काहीच नाही झालं, समिती फक्त गठीत झाली.
त्या समितीत मी तर नाहीये. मग अशी तुम्ही म्हणा मी ब्रँड अँबॅसेडर आहे. ब्रँड अँबॅसेडर सुद्धा मी का घेतलं, मला काय जसं अमिताभ बच्चन सेव्ह the टायगरसाठी आहे ते फोटोला जायचं, आम्हाला मग काय फोटोची गरज नाही. मी हा नाही, जसं तुम्ही ज्या आक्रोशातून किंवा ज्या मनातून तुम्ही बाहेर पडलाय की किल्ल्यांचं काहीतरी संवर्धन हवं, तोच माझा अजेंडा आहे.
नाही नाही, तुमचा विषय नाही, मी एकूण विचारतोय.
म्हणजे माझा अजेंडा आणि तुमच्या अजेंडामध्ये काही फरक नाही.
सरकारच्या अजेंड्यावर, सरकारचा अजेंडा काय आहे?
प्रश्न एवढाच, सरकारचा अजेंडा जे अजेंडा जर राबवत नसेल मी त्यांच्या मागं लागणार.
पण
जसं रायगडला आजपर्यंत कुठला मुख्यमंत्री तिथं आला नव्हता, मी मागं लागलो मागच्या वर्षी, मुख्यमंत्री यायला पाहिजे. तिने तिथलं जनसागर पाहिला, लोकांचा आक्रोश पाहिला, लोकांच्या भावना पाहिल्या, म्हणून त्यांना तो 700 कोटीचा काय 565 कोटीचा आराखडा त्यांना मंजूर करावा लागला. जिथं माझ्याकडनं शक्य आहे ते मी सरकारवर नेहमी प्रेशर टाकतो. आणि मी कोण आहे, एक शिवभक्त म्हणून टाकतो आणि शिवभक्तांच्या भावना मी सरकारच्या पुढे नेहमी करतो. जे तुम्ही मांडलेले तेच माझ्या भावना आहेत. प्रश्न एवढाच आहे, तुम्ही मीडिया आहे आणि मी नकळत सामाजिक क्षेत्रात, इतिहास क्षेत्रात काम करतो.
तुम्ही खासदार आहात, भाजपच्या जवळचे आहात.
नाही खासदार <laughs> नाही नाही, आता खासदार म्हटलं की जबाबदारी निश्चित वाटते. पण मी खासदार होऊन दे की न होऊन दे, माझं काम हे पूर्वीपासून आहे किल्ल्यांच्या बाबतीत. म्हणजे ते काय आत्ता खासदार झाल्यामुळे झालं असं नाही. मी 10 वर्ष
नाही सर, शंका जी हीच उपस्थित होती इतिहासप्रेमींकडून, जे गड किल्ल्यांवरती जातात, ट्रेक करतात, की आपण शिवस्मारकाचं कौतुक करतोय, तो व्हायला पाहिजे, परंतु मग जे आपले मूळचे गड किल्ले आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष होईल अशी एक भीती व्यक्त होतीये या सगळ्या वातावरणामुळे.
नाही, साहजिकच आहे, भीती वाटणारच ना. म्हणजे तुम्ही जर 3000 कोटीच्या अधिक तुम्ही जर स्मारकला खर्च करू शकता, मग हेच पैसे आपण किल्ल्यांच्या का खर्च करू शकलो नाही? साधं गणित आहे ते. म्हणजे जर तुम्ही स्मारकला खर्च करू शकता तर तुम्ही किल्ल्यांच्यावर खर्च करायला पाहिजे आणि ते करावंच लागणार, त्यांना करावं लागेल. कारण शिवाजी महाराजांची
मग कधी करणार, त्यासाठीची निधीची तरतूद किंवा त्यासाठीची कोणती यंत्रणा? कारण एक जी समिती गठीत केली त्यांनीही काही अजून काही झालेलं नाही त्या समितीतून.
मला वाटते अरे समितीच्या बद्दल मला काही बोलायचं नाही. समिती किती मिटिंग झाल्या आहेत, कोण त्या समितीत आहेत, मला काय बोलायचं नाही. पण निश्चितपणे एक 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 वेगळं <clears throat> Shivaji महाराजांच्या नावाने एक महामंडळ आपण वेगळं करणं गरजेचं आहे. त्या महामंडळ पूर्ण किल्ल्यांच्यासाठी काम करेल, किल्ल्यांच्यासाठी की निधी कसा आणता येईल, कुठल्या किल्ल्यांसाठी आपण पैसे द्यायला पाहिजे, कुठल्या किल्ल्यांचं ऐतिहासिक दृष्टिकोन महत्व जास्त आहे, त्यांना कसं मदत करणं गरजेचं आहे. राजस्थान मी नेहमी का म्हणतो, का त्यांना तुम्ही मॉडेल घ्यायला पाहिजे, की आज राजस्थानचे 6 किल्ले हे युनेस्को ब्रँडिंगवर आहेत, वर्ल्ड हेरिटेज, जागतिक वारसा हक्कामध्ये नोंद आहेत.
आपल्या इथं फक्त त्याची पाहणी करण्यात आली, आपण त्या युनेस्कोच्या याच्यामध्ये वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट करू, पण पुढे काय झालं काहीच कळालं नाही. हवाई पाहणी करण्यात आली.
त्या मी स्वतः होतो, मीच पुढाकार घेतला. ते शिखा जैन ज्या त्या कमिटीवर त्यांना मी घेऊन आलो होतो. मी विनोद तावडेला मी सांगितलं तुम्हीच करा, म्हणजे हे पूर्वी सरकारला माहित नव्हतं ह्या गोष्टी. मीच पुढाकार घेतला, खासदार म्हणून घेतला नाही तर संभाजी छत्रपती म्हणून घेतला होता. आता दुर्दैवाने काय झालं की तुम्हाला टेंटेटिव्ह लिस्टमध्ये जावं लागते. त्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पुढच्या वर्षी तुमचं ह्याच्यात नाव येऊ शकते, पण त्याला अनेक रिक्वायरमेंट्स आहेत. तर पहिला राऊंड हा झालेला आहे. आता दुर्दैवाने आपल्याला ह्या वर्षी घेता येणार, ते पुढच्या वर्षी घ्यावं लागतील. म्हणजे ती प्रोसिजर सुरू झालेली आहे. म्हणजे आज आपल्याकडे नुसते 3 वर्ल्ड हेरिटेज साईट्स आहेत महाराष्ट्रात.
एकही किल्ला आपला नाही. राजस्थानचे 7 किल्ले आहेत जे प्रोसिजर शिखा जैनना ज्यांना मी आणलं होतं, ज्यांनी राजस्थानचे किल्ले केले ते आपल्याकडे गेले. पण एक निश्चित आहे, म्हणजे याबद्दल दुमत काही नाही की आपलं महाराष्ट्र सरकार मग ते कुठल्याही पक्षाचं असू नये, म्हणजे पूर्वी राष्ट्रवादी असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल, बीजेपी असेल, शिवसेना असेल, या कुठल्याही पक्षाने ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांचा जिवंत इतिहास किल्ल्याच्या संवर्धनाच्या माध्यमातून जो पोचवायला पाहिजे होता लोकांच्यापर्यंत, तो पोचवलेला नाहीये. आणि म्हणून मी राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून हाच माझा अजेंडा होता की तुम्ही पहिल्यांदाच तुम्हाला 500 किल्ले जमत नाहीत ना करायला, तुम्ही 5 मॉडेल फोर्ट्स घ्या आणि रायगड पासून सुरुवात करा, राजगड घ्या, तुम्ही सिंधुदुर्ग घ्या, पन्हाळा घ्या, शिवनेरी घ्या, किंवा आणि तुम्हाला जे वाटलं असेल आणि 2-3 किल्ले घ्या. त्यातला पहिला जो माझ्या हातात होता, जो प्रेशर मला सरकारवर टाकायचा होता राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून, ते मी टाकलंय आणि त्यातनं मी 500 कोटी रुपये रायगडला पहिल्यांदा मंजूर करून घेतले. हातात मुख्यमंत्र्यांचं ह्या बाबतीत स्वागत करायचं की त्यांनी मला पैसे, मला म्हणण्यापेक्षा त्या समितीकडे त्यांनी पोच केलेत असं माझ्या कानावर आहे. ते काम सुरू झालं तर आणि कौतुक होईल. पण हे नुसतं करून चालणार नाही, ह्याच्या पाठोपाठ अनेक किल्ल्यांचं सुद्धा, महत्वाच्या किल्ल्यांचं तर त्यांनी संवर्धन करणं गरजेचं आहे.
तर रायगड असेल किंवा शिवनेरी असेल यांच्याकडे लक्ष दिलं जातं, परंतु इतर अनेक महत्वाचे किल्ले आहेत, छत्रपती शिवरायांनी स्वतः बांधलेले किल्ले आहेत, त्याकडे मात्र दुर्लक्ष होतंय. ही जी सामान्यांची, इतिहासप्रेमींची भावना आहे तीच आपली भावना आहे असं खासदार छत्रपती संभाजीराजे यांचं म्हणणं आहे. परंतु प्रश्न असा उपस्थित होतो की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक होत आहे, असं होत असताना स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड त्याची अवस्था ABP माझाने दाखवली होती आणि त्याच अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांनी बांधलेला जो किल्ला आहे, किल्ले सिंधुदुर्ग, त्याला त्याच्या तटाला पडलेलं जे भगदाड आहे ते मात्र आपण गेली कित्येक वर्षे बुजवू शकत नाही आहोत. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP माझा, Pune.